M I D C अधिकाऱ्यांवर गंभीर आरोप, अतिक्रमण हटविण्याच्या आदेशावर छोट्या व्यावसायिकांचा संताप. जालना औद्योगिक वसाहतीतील अतिक्रमण हटविण्याच्या जिल्हाधिकारी यांच्या आदेशावरून रस्त्यालगत व्यवसाय करणाऱ्या छोट्या दुकानदारांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. लघुउद्योगासाठी दिलेल्या भूखंडावर गाळे काढून पोट भाडेकरू चढवल्याचा आणि यातून एमआयडीसीच्या अधिकाऱ्यांनी हप्ते घेतल्याचा गंभीर आरोप यावेळी अंबादास चित्तेकर यांनी केला आहे. जालना जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांच्या एकोणतीस ऑक्टोबरच्या आदेशानुसार औद्योगिक वसाहतीचे अभियंते सहा आणि सात नोव्हेंबर रोजी अतिक्रमण हटवण्याची कारवाई करणार आहेत. यासाठी अतिक्रमणधारकांना नोटिसा बजावण्यात आल्या. या निर्णयामुळे रस्त्यालगत छोटे व्यवसाय करणाऱ्या लोकांच्या उपजीविकेवर थेट परिणाम होणार आहे. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी या आदेशाचा फेरविचार करावा अशी मागणी या छोट्या व्यावसायिकांकडून जोर धरू लागली आहे. दरम्यान माध्यमांशी बोलताना अंबादास चित्तेकर यांनी एमआयडीसीच्या कारभारावर मोठा प्रश्न उभे केले आहेत. त्यांनी थेट एमआयडीसी अभियंता आणि अधिकाऱ्यांवर गंभीर आरोप केलेत की शासनानं ज्या व्यावसायिकांना लघु उद्योगासाठी भूखंड दिले त्यांनी तिथं उद्योग न उभारता कमर्शियल गाळं बांधले आणि ते पोट भाडेकरूंना भाड्यानं दिले. यामुळे शासनाच्या लघु उद्योग उभारणीच्या मूळ उद्देशाची फसवणूक होत आहे. या गाळ्यांमध्ये हॉटेल्स, पानटपरी, किराणा दुकान तसेच काही ठिकाणी अवैध धंदे सुरू असल्याचा दावाही त्यांनी केलाय. लघु उद्योगासाठी दिलेल्या प्लॉटवर गाळे उभे करून भाडेकरू ठेवल्यामुळं एमआयडीसी अधिकाऱ्यांकडे हप्ता स्वरूपात रक्कम पोहोचते असा थेट आणि गंभीर आरोप चित्तेकर यांनी केला आहे. या अन्यायाच्या पार्श्वभूमीवर अंबादास चित्तेकर यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी केली आहे की ज्या व्यावसायिकांनी दिलेल्या प्लॉटवर उद्योग उभारले नाहीत त्यांचे प्लॉट परत घेऊन ते प्रत्यक्ष उद्योग करणाऱ्या गरजू व्यावसायिकांना देण्यात यावेत. एकीकडे रस्त्यालगतच्या छोट्या व्यावसायिकांच्या उपजीविकेचा प्रश्न आहे, तर दुसरीकडे एमआयडीसीच्या अधिकाऱ्यांवर झालेले हप्ताखोरीचे गंभीर आरोप आहेत. जिल्हाधिकारी या मागणीचा फेरविचार करणार का आणि लघु उद्योगाच्या नावाखाली चाललेल्या गैरव्यवहारांवर प्रशासन काय भूमिका घेते याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे.
दादा, मला सांगा, तुमची काय मागणी आहे? तुम्ही काय तक्रार दिलेली आहे?
आमची मागणी अशी आहे की एकोणतीस ऑक्टोबरला कलेक्टर मॅडमने एम I D C मध्ये भेट देऊन सनी पाहणी करून सनी संबंधित अधिकाऱ्याला की बाबा अतिक्रमण हटवण्याची त्यांनी काही आदेश दिला. त्या आदेशासाठी एम I D सीचे जे उप अभियंता आहे यांनी सहा डिसेंबर, सहा नोव्हेंबर आणि सात डिसेंबर सात नोव्हेंबरला अतिक्रमण हटवण्याची नोटीस दिल्या. गोरगरीब जे पान टपरेवाले आहेत, जे छोटे मोठे चार पाचशे रुपये रोज कमवून सनी आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करतात, अशा लोकांना नोटीस देऊन येऊन काही त्यांचे टपरे वगैरे हटवण्याचं ते काम करणार आहेत. आणि सगळ्यात मोठा विषय असा येतो की एम I D C मध्ये शासनाने लघु उद्योगासाठी जे छोटे छोटे जे प्लॉट दिलेले आहेत प्लॉट धारकांना, त्या प्लॉट धारकांनी या प्लॉटवर गाळे काढून त्यांनी पोट भाडे करून ठेवून त्या गाळ्यामध्ये हॉटेल, ढाबे, किराणा दुकान, ऑनलाईन सट्टा, मटका असे सगळ्या प्रकारचे अवैध धंदे चालू आहे. मग हे अवैध धंदे येथील उप अभियंता यांना दिसत नाही का? अभियंता यांना दिसत नाही का? आमचा तर असा आरोप आहे, आमची अशी तक्रार आहे. आम्ही कलेक्टर मॅडमला ही तक्रार करणार आणि शासनाकडे ही तक्रार करणार आहे की येथील जे हे जे प्लॉटवाले आहेत यांनी गाळे काढून त्यांनी जे सर्रास अवैध धंदा चालू केला, यांचा वाटा, यांचा हिस्सा येथील ज्या एम I D C जे अभियंता असतील, उपअभियंता असतील, कोणतेही जे शासकीय अधिकारी त्याचे असतील त्यांनाही हिस्सा जातोय असा आमचा आरोप आहे त्यांच्यावर.
काय नाव तुमचं?
अंबादास चितेकर.